मुंबई गोवा महामार्गाची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे खर तर हा महामार्ग मा, अकरा वर्षापूर्वी सुरू झाला झाला जिल्ह्यातील हा रस्ता पूर्ण परंतु अकरा वर्षातच ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रस्त्याला खड्डे पडलेले आहेत अनेक ठिकाणी रस्त्याची दुरवस्था झालेली आहे अनेक ठिकाणी अपघात होत आहेत त्याचबरोबर ज्या कारणासाठी हा रस्ता मुंबई गोवा महामार्ग म्हणून झाला होता तो अजूनही खर तर गेल्यावेळी रवींद्र चव्हाण बांधकाम मंत्री त्यांनी सांगितलं की गेल्या गणपतीला हा रस्ता पूर्ण होईल म्हणून परंतु म्हणजे वास्तवामध्ये हा रस्ता पूर्ण झाला नाही आणि अजूनही एक वर्ष पूर्ण होण्याची वस्तुस्थिती या रस्त्याची आहे आणि त्यामुळे सरकारला जाग आणण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेच्या वतीने जिल्हा प्रमुख संदेश पारकर माजी आमदार परशुराम जिवपरकर सत्यजी सावंत शिवसेनेचे सावंतवाडी जिल्हा बाबूराव धुरी आणि युवासेना आणि महिला आघाडीच्या नेतृत्वाखाली तेरा तारीखला शिवसेनेतर्फे घुमरमाळा येथे रस्ता रोकोचं आंदोलन करण्यात येणार आहे तर हा रस्ता होण्यासाठी नितीन गडकरींनी सर खर तर बाकी संपूर्ण देशामध्ये नितीन गडकरींनी अनेक रस्ते केलेत परंतु हा रस्ता होऊ शकला नाही नितीन गडकरींनी सुद्धा ह्याला जबाबदार आहेत कारण या रस्त्याचे ठेकेदार अनेकदा बदलले गेलेत जे ठेकेदार होते त्यांनी सुद्धा निकृष्ट काम केल्यामुळे हे रस्ते अनेक ठिकाणी आता पण रस्त्याची पडझड होते किंवा खसतायत आणि त्यामुळे सरकारला केंद्र आणि राज्य सरकारला जाग येण्यासाठी मुंबईतील चाकरमाने दरवर्षी येतात दरवर्षीप्रमाणे यावर्षी वर्षी त्यांना त्रास होणार आहे आणि त्यामुळे सरकारला जाग येण्यासाठी लोकांमध्ये जागृती होण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेच्या शुष। वतीने हे आंदोलन तेरा तारीखला उमरमाळा येथे होणार आहे सकाळी अकरा वाजता